सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांना पण नाशिक जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या सुलोचना ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज अनुभव सांगायचा एकच उद्देश आहे. माझ्यामुळे एक जरी सेवेकरी घडला तरी माझ्यासाठी खूप काही आहे. त्या हेतूने मी हा अनुभव शेअर करत आहे. खरं तर स्वामींचे लहान मोठे असंख्य अनुभव माझ्या जीवनात आत्तापर्यंत आले आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 5 वर्षापासून स्वामी सेवेमध्ये आहे. स्वामी सेवेमध्ये येण्याचं कारण फक्त आणि फक्त दुःख होतं. खूप अडचणी होत्या, कुठल्याही कामामध्ये यश येत नव्हतं. जे पण काम हाती घेतलं त्यामध्ये अपयश येत होतं. मुलांच्या शिक्षणामध्ये देखील प्रचंड अडचणी चालू होत्या आणि आमचा जो व्यवसाय होता, अगोदर खूप सारं आम्हाला इन्कम मिळत होतं, पण अचानक व्यवसाय देखील ठप्प झाला. मिस्टरांनी अनेक ठिकाणून कर्ज काढले. कर्ज काढल्यामुळे खूप कर्जही वाढले. कर्ज वाढल्यामुळे घरामध्ये खूप डिप्रेशनचं वातावरण तयार झालं होतं. मिस्टरांचा बीपी अचानक वाढत होता. 180 बीपी कंटिन्यू राहत होता. काय करायचं काहीच कळत नव्हतं. त्यावेळेस माझी जी मावशी आहे ती स्वामींची खूप निस्सीम भक्त होती आणि तिला मी सांगितलं, तिच्याकडे मी खूप रडली की अशी परिस्थिती आहे. त्यावेळेस ती म्हटली की काळजी करू नको, तू स्वामींची सेवा सुरू कर, स्वामी महाराज योग्य मार्ग तुला लवकर दाखवतील, टेन्शन घेऊ नको, असं तिने सांगितलं. आणि मग मी स्वामींचं नामस्मरण आणि स्वामी चरित्राचे पारायण सुरू केले. त्याच दरम्यान काय झालं ना की मावशी त्र्यंबकेश्वर येथे जाणार होती. तिथे जाणार होती. मग मावशीने मला फोन केला, येतीस की आपण तिथे जाऊन प्रश्नोत्तर करूया. असं म्हटल्यानंतर मलाही वाटलं की आपल्या प्रश्नावरती उत्तर नक्की मिळेल, म्हणून खूप इच्छा झाली जाण्याची. पण खूप अडचणी देखील आल्या. मला अचानक ताप भरला. ताप भरल्यामुळं मिस्टर म्हटले की नको जाऊ म्हणून, कारण पावसाळ्याचे त्यावेळेस दिवस होते, आणखी आजारी पडली तर काय करायचं. पण नाही, माझं पूर्ण दृढ निश्चय झाला होता, काही होऊ आता जायचंच आहे, महाराजांचीच इच्छा असेल. स्वामींना म्हटलं, तुम्ही कितीही माझ्या वाट्यामध्ये संकट टाकले, अडचणी टाकल्या तरी तुम्हीच मला घेऊन जाणार आहात हे मला माहीत आहे. आणि मग मी हॉस्पिटलला गेली, गोळ्या औषध घेतली आणि रात्रीच आम्ही जाण्यासाठी निघालो. अक्षरशः डोळ्यामध्ये खूप पाणी होतं, कारण सारखं टेन्शन मिस्टरांचं होतं. मिस्टरांचं त्यांना काही होऊ नये म्हणून माझा खूप अट्टहास होता, कारण 180 बीपी कंटिन्यू राहणे ही सोपी गोष्ट नव्हती. डॉक्टरांनी खूप रिस्क सांगितली होती. अक्षरशः गोळी घेऊन देखील त्यांचा बीपी कमी होत नव्हता, इतकं त्यांना टेन्शन होतं. आणि मग काल आम्ही गेलो, त्र्यंबक येथे गेलो. तिथे गेल्यानंतर गुरुमाऊलींचे दर्शन वगैरे झाले.
खूप रडू येत होतं आणि मग माऊलींनी मला तिथे प्रसाद म्हणून श्रीफळ दिलं. त्यानंतर आम्ही तिथे प्रश्नोत्तर सेवा केली. त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं की तुमचा देवघर देवारा हा व्यवस्थित नाही आहे, तुमच्या देवांना माशी लागली आहे, त्यामुळे हे सर्व प्रॉब्लेम घडत आहे असं त्यांनी सांगितलं. त्यावेळेस मग म्हटलं काय करायचं, ते म्हटले सर्वप्रथम तुम्ही तुमचा देवघर देवारा व्यवस्थित करा, तुमच्या देवाघरच्या घरातील टाक हे व्यवस्थित करा आणि कुलदेवतेचा मान सन्मान करून या. त्यांनी मला 108 स्वामीचरित्र पारायण, 7 नवनाथ पारायण, त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचे 28 पाठ अशी सेवा मला दिली. मग आम्ही घरी आलो आणि मिस्टरांसाठी रुद्राचीही सेवा त्यांनी दिली होती. रुद्रयंत्रावरती 41 दिवस रुद्रतीर्थ त्यांना द्या, त्यांचा बीपी नॉर्मल होईल असं त्यांनी सांगितलं. मग मी तिथेच रुद्रयंत्र वगैरे सर्व काही घेतलं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर माझी सेवा सुरू झाली. आता सर्वप्रथम देवघर देव्हारा बदलायचा होता, पण पैशाचीही अडचण होती. पण मिस्टरांना म्हटलं काही होऊ, आता एवढे पैसे तर गेलेलेच आहे, तर आपल्या जर समस्या सुटत असतील तर आपल्याला करणं हे भागच आहे. मग आम्ही देव्हारा बनवण्यासाठी नवीन जे देव खंडित झालेले होते त्यांचं विसर्जन केलं आणि नवीन देव घेऊन आलो. तुळजापूर, जेजुरी इकडे आम्ही मान सन्मान करूनही आलो. त्यानंतर जवळपास 2 ते 3 महिन्यांनी आमचा देवघर देवारा झाला. त्याचबरोबर माझ्या मिस्टरांना मी ते रुद्राचं तीर्थ रोज कंटिन्यू देत होते, त्यामुळे त्यांचा बीपी हा नॉर्मल होत होता, नॉर्मल झाला होता. त्याच दरम्यान ही सेवा चालू असताना काय झालं की अचानक जे नाथ संप्रदायाचे हे असतात, व्यक्ती असतात, ते आमच्या घरी आले होते. त्यावेळेस माझं नवनाथ पारायण हे सुरू होतं. मला असं वाटलं की काहीतरी म्हणजे माझी हे असेल, माझं पारायणाचं फळ म्हणून हे आमच्या घरी आले असेल असं म्हटलं. आणि त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि ते बोलले की इथे ये आणि माझ्यासमोर बस. मी बसली आणि त्यांनी मग सर्व काही मला सांगण्यासाठी सुरुवात केली की तुझ्या नवऱ्यावरती खूप मोठं संकट आहे, त्याला कधीही घराबाहेर पडू देऊ नको, फोन आला की लगेच जाऊ देऊ नको, त्याचं बीपी हाय होतो. त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं. त्यावेळेस मला खूप टेन्शन आलं. मग त्यांनी मला एक रुद्राक्ष दिला आणि तो रुद्राक्ष 41 दिवस पाण्यामध्ये ठेव म्हणे, आणि जी सेवा करत आहे ती सेवा कंटिन्यू चालू ठेव, आणि दुसरा जो रुद्राक्ष होता तो तुझ्या नवऱ्याच्या याच्या गळ्यामध्ये घाल असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी तसंच केलं. त्या दरम्यान काय झालं, स्वामी जयंती आलेली होती. स्वामी जयंती आली आणि मग मला मठामध्ये पारायणासाठी बसायचं होतं. खूप इच्छा होती गुरुचरित्र पारायणाला बसायची. घरची सेवा ही सुरूच होती. घरातही खूप सारे प्रॉब्लेम्स होते, कारण आमच्या घरामध्ये सर्वजण नॉनव्हेज खातात, मी एकटीच हे नॉनव्हेज खात नाही. त्यामुळे माझी सेवा चालू असल्यामुळे मी म्हणायची की नॉनव्हेज करू नका, आणि त्यांना तर त्याच्याशिवाय होत नसायचं. त्यामुळे देखील घरात खूप वादविवाद चालू होते. अक्षरशः मी जेवण करत नसायची, पण खूप रडत होती. आणि मग मंदिरामध्येही मी पारायणाला बसली.
ज्यावेळेस पारायणाला बसली आणि ज्यावेळेस 35वा अध्याय आला त्यावेळेस मला खरंच खूप रडू येत होतं. ज्यावेळेस ते त्यांनी स्वामी महाराजांनी ते स्त्रीला रुद्राक्ष दिले होते तिच्या याच्यासाठी, तिच्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी जे रुद्राक्ष दिले ते ऐकून मला वाटलं की प्रत्यक्षात स्वामी महाराजच ते रुद्राक्ष घेऊन माझ्या घरी आले होते असं वाटलं आणि खूप डोळे भरून आले आणि स्वामींना खूप आभार मानले. त्यानंतर 41 दिवसामध्ये माझ्या मिस्टरांचा BP अगदी नॉर्मल झाला, ते नॉर्मल स्टेजवरती आले. आणि त्यानंतर ज्या काही सेवा सांगितल्या होत्या त्या सेवा कंटिन्यू माझ्या सुरूच होत्या. पण आमच्या घरी कामाचं खूप वेळेवरती नियोजन असतं, थोडं देखील मागे पुढे झालं तर खूप आरडाओरडी होत होती आणि मी नवनाथ पारायण सकाळीच वाचन करत होती, त्यामुळे सकाळचा टाईम माझा एक दिवस थोडासा उठायला उशीर झाला. उठायला उशीर झाल्यामुळे काय झालं की पारायण वाचायलाही लेट झालं, त्यामुळे माझी सर्व कामंही लेट झाली. त्या दिवशी माझ्या सासूबाईंनी प्रचंड भांडण माझ्यासोबत केले, प्रचंड त्या माझ्यासोबत बोलल्या, मला खूप उन्हं धुणं त्या बोलू लागल्या. त्यामुळे त्या बोलल्यामुळे मला खूप वाईट वाटलं आणि मी खूप रडत होती. रडता रडता पारायण मी करत होती. त्यानंतर काय झालं ना की माझ्या सासूबाईंना मी म्हटलं की मी देवाचंच करते, वाईट थोडंच करते, आपल्या घरासाठीच करत आहे असं मी त्यांना बोलली. आणि ते म्हटले काय देव बिव काय नसतो असं त्या बोलल्या. त्यावेळेस मला प्रचंड म्हणजे असं खूप हे होत होतं. आणि त्यानंतर त्यांनी काय केलं की मग त्यांना त्या दिवशी ज्यावेळेस माझं नवनाथ पारायणाचं उद्यापन होतं त्या दिवशी त्यांना प्रचंड त्रास होऊ लागला, उष्णतेचा प्रचंड त्रास होऊ लागला. आणि त्या म्हणत होत्या की हे जे काही होत आहे ते तुझ्यामुळं होत आहे, कारण त्यांना गोळ्या औषध घेऊन देखील त्रास त्यांचा अजिबात कमी होत नव्हता. हे सोपं नाही. त्यांनी नाथांना अक्षरशः देव नाही असं बोलले होते, नाथांना हे सर्व ढोंग आहे असं म्हटल्या होत्या. त्यामुळे प्रचंड त्यांना त्रास झाला. त्यानंतर मी त्यांना म्हटलं की तुम्ही एकच करा, महाराजांची माफी मागा, नाथांची माफी मागा, तुमची जो काही त्रास होतो तो पूर्णपणे बरा होईल असं मी त्यांना म्हटले. आणि त्यांनीही तसंच केलं आणि खरंच 2 दिवसांनी त्यांचा त्रास हा बरा झाला. तेव्हापासून त्या देखील त्यांना द्यायला स्वामींना मानू लागले. आणि स्वामी भक्तांनो खरं सांगते, जेव्हापासून स्वामींची सेवा सुरू केली तेव्हापासून एक एक अडचण पूर्णपणे माझ्या आयुष्यातील ही दूर होत गेली आणि योग्य मार्ग आम्हाला चालत गेला. जे पैसे आमचे बुडाले म्हणजे आम्ही सोडून दिलेले होते, असं म्हटलं होतं की आज हे पैसे आमचे आता येणारच नाही, तिथनं आम्हाला हे पैसे पुन्हा आमचे मिळाले. आणि जे काही कर्ज झालं होतं ते कर्ज आमचं जवळपास फिटत आलं. आणि त्याचबरोबर जो धंदा लॉसमध्ये चालला होता तो देखील आता व्यवस्थित सुरू झाला होता, सुरळीत तोही लागला होता. त्यामुळे सर्व काही व्यवस्थित झालं. मिस्टर ही रिलॅक्स झाले, घरच्यांचंही सर्व काही टेन्शन दूर झालं. हे फक्त अशक्य होतं ते शक्य स्वामींनी केलं. शेवटच्या क्षणी स्वामींनी चमत्कार केला. सर्व रस्ते बंद झाले होते, पण स्वामी महाराज जीवनात आले आणि सर्व रस्ते पुन्हा खुले झाले असं म्हणायला देखील हरकत नाही.
स्वामींच्या चरणी आता एकच प्रार्थना आहे, जोपर्यंत इथे माझ्या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत स्वामींची निरंतर स्वामींनी सेवा करून घ्यावी आणि आमच्या घरच्यांना सद्बुद्धी देऊन त्यांच्याकडून देखील सेवा करून घ्यावी आणि जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांच्यापर्यंत मला पोचवावं आणि स्वामींचा मार्ग त्यांच्यापर्यंत पोहोचून सांगावा, एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ.